Lion gas.
सुंदर असं हे घर.
मारून तीनच बेसन.
मानवी जीवन जगत असताना प्रत्येक मानवाला तीन गोष्टी महत्वाच्या आहेत, अन्न, वस्त्र आणि निवारा. त्यामधला निवारा महत्वाचा आहे आणि तो निवारा या तीनही सुपुत्राने, आमचे सुरेश भाऊ, मेहरबान भाऊ आणि गणेशराव, आपल्या गंगाखेड शहरामध्ये सर्वांना माहित आहे सुप्रसिद्ध गोविंदराज हॉटेल. हॉटेलचं नाव सुद्धा गोविंदराज आहे. घरातले नाव किती सुंदर आहेत बघा वामनराव, गणेश, सुरेश, प्रभू, सगळे देवाची नाव आहे. हॉटेलचं नावही देवाचं आहे. आणि म्हणून सुंदर असं हे वास्तू निर्माण केली. या वास्तूला नाव दिलं आजोबाचं, लक्ष्मण नाव आहे. रामायणामध्ये लक्ष्मण जे होते, लक्ष्मण नाव, लक्ष्मण शब्दाचा अर्थ होतो ज्याचं लक्षावर असतं मन, त्याला म्हणतात लक्ष्मण. म्हणून आजोबाच्या नावानं घरावर सुंदर नाव दिलेलं आहे. आणि या वास्तूच्या वास्तुशांती निमित्ताने कीर्तन सेवा आहे. भजन, कीर्तन, नामचिंतन, होम हवन, अभिषेक ही करण्याची गरज का, याचं कारण सांगतो. या वास्तूवर ही वास्तू निर्माण व्हायच्या आधी, आता विक्षेप करू नका बरं का, फक्त माझ्याकडे बघा. ही वास्तू निर्माण व्हायच्या आधी या वास्तूमध्ये काय काय घडलंय हे या वास्तूमध्ये वास्तव्य करणाऱ्या घर मालकांना माहित नसते. त्याच्याही पुढचं हे बांधकाम करत असताना साहित्य वेगवेगळ्या ठिकाणून आलेलं असते. वीट, गज, वाळू, बाकी सगळ्या गोष्टी ह्या कुठून कुठून आलेल्या आहेत, कशा कशा आलेल्या आहेत हे घर मालकाला माहित नसतं. ही वास्तू निर्माण व्हायच्या आधी अनादी काळापासून या भूमीवर काय काय घडलंय या घर मालकाला माहित नसतं. ही जागा, ही भूमी जर दोषयुक्त असेल तर या दोषयुक्त भूमीमध्ये वास्तव्य करणाऱ्या मंडळीला शेवटपर्यंत सुख लाभत नसतं. दोषयुक्त असणारी भूमी वामनराव दोषमुक्त करण्यासाठी नामचिंतन करावं लागतं. कारण जगामध्ये एवढे दोषच नाही. माझं कीर्तन कळायले ना आता? मराठी कळते ना आजी? हा कळते, कळायले ना? का तुमच्या भाषेत सुरू करू? नाही नाही. जगामध्ये एवढे दोषच नाही गणेशराव बसा, की ही ताकद भगवंताच्या नामात आहे. डोंगरा एवढं दोष असले तरी जळती दोषाचे डोंगर आहे का, एवढी ताकद नामचिंतनामध्ये आहे. म्हणून आज हरिकीर्तन या परिवाराने ठेवलंय. खरं सांगू, माणसाच्या मनातलं होत नसते गणेशराव, माणसाच्या मनातलं होत नसतंय.
आणि भगवंताच्या मनातलं झाल्याशिवाय राहत नसते. आपल्या बऱ्याच दिवसापासून आमची इच्छा होती बरं का प्रभू भाऊ, आमची इच्छा होती तुमच्या चिरंजीवाचे कीर्तन व्हावं म्हणून, पण ते धाडस करणे गेले. ते म्हणत होते आम्हाला ह्याच्यातलं माहिती नाही, वामनरावला भेटलं असतं तर बरं झालं असतं. पण बऱ्याच दिवसाची इच्छा होती. आमचं रोज बसणं उठणं असतंय, हॉटेलवर चहा पाणी असतं, त्यांचं इच्छा होती कीर्तन व्हावं म्हणून, पण ते म्हणले आम्हाला याच्यातलं काही माहिती नाही. थोडी तरी भरपूर त्याला आधार दिला होता. त्यांना वाटतं महाराजांचं पाकिट किती आहे की, म्हणलं महाराज तुमच्यासाठी पाकिट घेणार नाही, तुम्हाला सोपू.